नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मजेत आहात. हे बघू शकता, आम्ही शेतामध्ये खिचडी भजे करण्यासाठी आलो आहोत मकर संक्रांतीनिमित्त. पाहू शकता, आम्ही शेतामध्ये खिचडी भजे चुलीवर करत आहोत. मटेरियल आणलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. खूप मस्त आणि खूप सुंदर असं वातावरण आहे शेतामधलं आणि आम्ही खिचडी भजे करत आहोत.
चल काय आलू, मसाला,
सगळे मित्रमंडळी,
मिरच्या, हे काय चुनपीठ, चुनपीठ का ले बुऱ्या? वा मिरची.
हलके मध्ये राय काय बेताजी कुठून?
हा चांगली चूल पेटवा रे बाई, चांगला जाळ लागला पाहिजे ढण ढण.
कांदे चिर कांदे कुठं रे?
दे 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 हे तात्या तिथली बारकी कुरार देवा की.
हा फ्रेंड, हा मित्रांनो, सक्रातीचा कार्यक्रम जोरात चालू आहे. हम्म इळ्याला मीठ लाव, इळ्याला मीठ.
काय अरे सारे
शेतामध्ये कार्यक्रम करण्याचे वेगळाच आनंद असतो. शेतातलं जेवण हे आणि चुलीवर जेवण बनवण्याचं म्हणजे नी खूप छान आणि खूप स्वादिष्ट जेवण असते. तुम्ही बघू शकता, कोथिंबीर कोणी भगोन्याला ऊड लावत आहे, हे जाळ लावत आहेत. हे आमचे मित्रमंडळी कांदा लसूण कापत आहेत. हे तेल टाकत आहोत बघा.
रस्ती दे.
हा.
खिचडी रेडी करत आहोत. आता खिचडीला फोडणी द्यायची आहे. बघू शकता तुम्ही, तेल टाकलेले आहे.
किती पाच किलो आहे काय?
ते मिरच्या सगळ्या इकडे मिरच्या लागतात.
हे बघा, आलू कापत आहेत, टमाटे, मित्रमंडळी, छोटे बच्चे.
थांब सांगायला की आम्हाला चल तिकडे.
हे पाहू शकता तुम्ही सगळे मित्रमंडळी.
हा फ्रेंड, कसे आहात?
आलं काय?
तर आम्ही मकर संक्रांतीची खिचडी आणि भजी करायला शेतामध्ये आलो आहोत.
आलंय आलंय म्हणा बाळ्या.
हे बघू शकता तुम्ही, शेतामध्ये आलो आहोत आम्ही. घागर आणू का घागर?
झालं की फोन करतो. हो, घागर घेऊन जातात तिकडे.
काढून द्यायचं.
आपण आपलं कारभारी व्हायचं, लोकाला कला होऊ द्यायचं.
आताच काय गरम तर होऊ द्या की.
नको नको नको, तू थांब जरासं.
अद्रक भजीला पाहिजे.
बस का रे तात्या, बस झाल्या का?
हो. टाक रे.
फार याला राहू द्या की भज्याला.
कस्तुरी मेथी किती टाकू?
भाजू टाकी.
टाका कस्तुरी मेथी मसाला.
मैस्त्री जरा बरी.
कुठली का?
अरे वा बिल्डर नाही
मोबाईल चालू करून घ्या.
घेतला का जमत
संपले होते म्हणून म्हणालो. पार्टी तुमची होय.
अरे पण वावर तुमचंच की रे इथं गाणं माझं.
की नाही?
वावर असलं तर काय मसाजी पाटलाच.
ए थांब रे तू. भज्याला
मी थांबतो ये मस्त दमान.
रात्री झोपायचं नाही रे.
अरे काय होईना रे, झोप ना तू, झोप ना.
बाळ्या
ए इकडे की शेंडी
फोटो काढा रे.
लाल काडी
सोडा रे.
पालक आणला ना.
दोन्ही हात लावा, एका हाताने जमना खन खन कर खाली वरी.
काय होईना.
हम्म, आता शंट मारायला आता.
ते बाजूच्या मायला बोलायला का
ते आता आपल्या तंटोळी बाबू राहिली नाही, ते टिंगणी मी घालत गेलो. काय करा घागर पण पाठायला.
कमी टाक, ते टाकायचं.
हो
खूप गरम पाणी.
सर ते घागर भरून घ्या ना पाणी पियाला.
किती पाणी टाकायला रे
तेच मग म्हणा.
आणि येता येता किलोभर तांदूळ आणि अर्धा किलो चुनपीठ घेऊन ये म्हणा.
काय चला अंकल कधी आल्या?
येते.
आणि तेलाचा पुडा एक अर्धा किलोचा.
हो सांगा मसाजी पाटील फोन लावा.
होय. मग नाड बंद आहे, म्हणजे मी नाड बंद आहे.
नाही नाही येते.
ते विचार करील व्हायला घरी एवढं नेलं तर आपल्याला सरायचं नाही सगळ्याला.
काही आणते त्याला सांगा म्हणल्यावर आण म्हणल्यावर
<laughs>
बस झाले की रे, बस झाले की रे बाबा.
फलाण्याच्या दुकानावर आणा
टाकू दे की कांदे
भजे ना
फक्त म्हणा ते काही आणते.
भजियाचे होतात.
खायला लागला खायला आणतात कोणीतरी.
खायला काय करायचं नाही, खायला इथे.
रे ते बघून इकडे.
तू तेवढे हं
ते आखण ते मिरच्या तळतात बघ.
ए बघून इकडे घे.
मिरच्या खाणारे कोणी भादर नाहीत.
नाही खाणाऱ्याला खाऊ द्या ना काला जरा.
भज्यामध्ये मिरची भाजी बारीक
बघून यार इकडे.
नाही नाही, मिरची काढून खाल्याशिवाय
त्यांना सगळी खाऊ दे.
घागर भरून आणू का एकला? बस बस नाही झालं.
जा दोघ जण घागर भरून घेऊन ये.
याच्यात खालीवरी करायची, त्याच्यात खालीवरी करायची.
बस झालं बस झाले.
चोळा चोळा वा.
ते काय केले की आम्ही बघलो नाही रे. त्याच्या गाडीचा ताण घेऊन होतो तू.
हा तोंड काढल्या काढल्याची ती.
ते बिहारी इथे घेऊन येते ते पंप.
घागर भरून आणा लाग.
बिहारी पंप घेऊन येते इथं.
याचं सगळं मग ते परत करते, थांब जरा.
एकच टाकतो. ते काय त्याला काहीच होईना का नाही मारला.
जरा थांब. दहा रुपये टक्के इतकं नाही समजा याच्या समजा
दूध जाऊ पोळी आणायला.
अरे गाडी तर घेऊन गेलता की अर्धापूरला जाऊन यायचा होता.
अर्ध्या आहे.
टाका रे टाका, पाणी टाका.
शेजारी पाहिजे.
हा
हा तरी आहे की उंड्यात पाहिजे काम आहे दोघं.
अरे संगती खात होती की मग.
संतोष पूर्ण आहे. हो
मीठ टाकला ही काशीबा.
हळद मीठ टाकलं नाही. मिठाचं कुठं पिंडो ना, मिठाच दे.
सोडा किती टाकला? सोडा सोडा कमी.
वेगळी म्हणत होता.
मला इथे कोण गाडी गिरा मग
टाक थोडं. वा
मशीन मशीनच आहे आपण.
मला इदार
तुझ्या कंबर दुखाली काय?
त्याचा जोड लागला. काही का नाही मायला.
त्याला त्याचा माणूस आला ना बुवा. हा. त्यात बस झाले रे, इकडे टाकायची राहिली.
बस काय त्याच्यात टाकायचं काय?
सुरूला म्हणलो मी घागर तिकून भरून आण. त्याला पहिल्या सुरूला म्हणलो घागर तिकून आण.
आता कसं आहे उगाच
नाही, अण्णा म्हणला मी जाईना पाण्याला.
आता गेला, आता ते तिथं भरून ठेवायची आहे. माझा हात आहे त्याला. कोणी घेऊन या बा माझा.
खाली त्याला खालून खालून.
भज्याचा कार्यक्रम चालू आहे संक्रांतीचा. भज्या चुलीमध्ये टाका, पूजा करा.
टाकला रे.
मस्तपैकी भज्याचा कार्यक्रम सुरू. अरे किती टाकाला मीठ? आ, हे बघा खिचडी नंबर एकचे कार्यक्रम झालाय.
नाही, इकडं आपलं लसणाकडे चालते. हम्म हम्म.
अरे पाणी कमी पडाले काय?
कुठं आहे? हा
टमाटर पडलो का भज्यामध्ये?
अरे जमत होतं की.
जमते की.
तर आम्ही जेवण करत आहोत. हे बघा कसं खायला पोपटाचं. सगळे मित्रमंडळी, गावातील मंडळी. हे बघा भजे तळत आहेत.
काय रे?
भजे कसे तळत आहेत बघा, स्वादिष्ट गावठी भजे चुलीवरचे, नंबर एक. शेतामध्ये पार्टी म्हणलं की नंबर एकचा कार्यक्रम. व खुलं वातावरण, शांत वातावरण, थंडशीर मस्त झाडाखाली. हे बघा आम्ही जेवण करत आहोत सगळेजण. खूप सुंदर असा स्वयंपाक झालेला होता. खिचडी आणि भजे खूप स्वादिष्ट. पाहू शकता तुम्ही.
शेतात लय जेवण जाते. मिटले का?
चालूच आहे बिल्डर.
या खिचडी खायला संक्रांतीचं.
<laughs> हा, मकर संक्रांतीच्या शेतामध्ये पार्टी. हे कृष्णाताना भजे करायला
संतोष काका लिंबा आणखी दहा बारा मोबाईल
हे बघू शकता तुम्ही.
काढून जातो.
जाऊन जा की.
का आणायचे लिंबू आता? अरे आणखी रे खातात माणसं.